उन्हाळा सुरू आहे तर घरच्या घरी घटमूट दही कसे बनवायचे हे आज मी तुमच्याबरोबर शेअर करत आहे. एवढं घट्ट बनलं की मी ते दह्याचा मटका उलटा केला तरीसुद्धा त्यातून दही खाली पडत नाही. आता मी इथे तुम्हाला पळीने काढून दाखवते. अगदी आईस्क्रीमसारखं घटमूट असं दही बनले आहे. मी इथे तुम्हाला चाकूनीसुद्धा कट करून दाखवते. फक्त इथे मी एक सिक्रेट पदार्थ याच्यामध्ये घातलं व दही घटमूट जसं आईस्क्रीम असतं तसं बनलं. चला तर ती कोणता पदार्थ आहे ते पाहूया. मी ते एक टोप घेतला, त्यामध्ये अर्धा लिटर दूध घेतलं. दूध गरम करण्यासाठी गॅसवर ठेवलं. मीडियम आचेवरती दूध गरम करून घेतलं, उकळी काढून घेतलं व कोमट होण्यासाठी असेच पाच मिनटं ठेवून दिलं. दुसऱ्या साईडला ग्लासवरती एक चहाची गाळण ठेवून त्यामध्ये मुरवण घेतलं. मुरवांमधील सेपरेट पाणी काढून घेतलं, त्यामुळे दह्याला पाणी सुटत नाही. पाणी सेपरेट काढून घेतल्यामुळे. मुरवान म्हणजेच दही. दह्याला आमच्याकडे मुरवाण असं बोललं जातं. तुम्ही कमेंटमध्ये सांगा तुमच्याकडे काय बोललं जातं. मुरवाण साईडला ठेवून दिलं व दूध घेतलं. आता याच्यामध्ये एक सिक्रेट पदार्थ म्हणजे दूध पावडर दोन चमचे घाला व व्यवस्थित मिक्स करून घ्या. दूध पावडर घातल्यामुळे दही गाढं बनतं. त्यानंतर दुधामध्ये करंगळी घालून बघा. दुधाचं टेम्परेचर करंगळी सहन करू शकते म्हणजे दूध हे दही लावण्यासाठी रेडी आहे. मी इथे दही लावण्यासाठी दोन चिनी मातीचे मटके वापरत आहे. मी नेहमी या मटक्यामध्ये दही लावते. तुम्ही स्टीलचे भांड्याचा वापर केला तरी चालेल किंवा मातीच्या भांड्याचा सुद्धा वापर करू शकता. आता आपण याच्यामध्ये मुरवण घालू. मुरवण घालण्यासाठी एक चमचा मुरवण घेतलं व दुधामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, चमच्यानी ढवळून घ्यायचं. मी इथे दोन्ही मटक्यामध्ये एक एक चमचा मुरवण घालून व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं व आता हे झाकून अशा जागेवर ठेवायचं की जिथे कोणी हात लावू शकत नाही किंवा जाऊ शकत नाही, उघडून पाहू शकत नाही, अशा उबदार जागेवरती रात्रभर हे दही लावण्यासाठी ठेवून द्यायचं. दुसऱ्या दिवशी सकाळी खूप छान मस्त असं दही लागलं होतं आणि मी हे एक दोन तासासाठी फ्रीजमध्ये ठेवून दिलं होतं. तुम्ही पाहू शकता किती घटमूट दही बनलंय. ते सुद्धा घरच्या घरी आईस्क्रीमला सुद्धा मागे सारेल एवढं छान मस्त असं बनलेलं आहे. मी इथे तुम्हाला पळीने काढून दाखवते. तुम्ही पाहू शकता आईस्क्रीमला सुद्धा मागे सारेल एवढं घटमूट असं दही बनलं. मी इथे तुम्हाला चाकूनी सुद्धा कट करून दाखवते. एक नंबर असं दही बनलं. कमेंटमध्ये सांगा रेसिपी कशी वाटली. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी राहा. Bye bye.